मित्रांनो नमस्कार. आजचा विषय पॉवर ऑफ सायलन्स म्हणजे शांततेची शक्ती. तर तुम्ही विचाराल की ही नवीन कुठची शक्ती आणली, पण ही खरंच जर शांतपणे विचार केला तर वैयक्तिक कल्याण आणि मानसिक स्पष्टतेसाठी पॉवर ऑफ सायलन्स सर्वात सर्वात एकदम स्ट्रॉंग रीते वापरते. यात महत्वाचे पैलू काय? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा तणाव कमी होतो. तुम्ही शांत राहा. किती त्रास झाला, त्रागा झाला, अशा वेळेला काहीतरी बडबड करण्यापेक्षा तुम्ही शांत व्हा, तणाव कमी होतो. त्यामुळे काय होतं, मेंदूच्या आरोग्यास मदत होते. बीपी वाढून काय उपयोग नाही होत, काही फायदा काही नाही. पण शांततेने काय होतं, मेंदूचं चलन वलन वाढतं, सर्जनशीलता वाढते, लक्ष केंद्रित केलं जातं की नक्की काय अडचण आहे, कुठे चूक आहे आणि याच्यावरती माझं सोल्युशन काय, आन्सर काय. आणि याकरता खास करून जेव्हा तुम्ही शांत बसता तेव्हा तुमचं आत्मचिंतन वाढतं, तुमचं सेल्फ रिले रिफ्लेक्शन वाढतं. याकरता तुम्ही वेगवेगळ्या स्किल्स आहेत. अगदी सर्वात सोपी गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण योगा करतो, प्राणायाम करतो. खास करून योगामध्ये शांत बसून तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं येतं की जे फुकट तुम्हाला मिळेल. तुमचा श्वास तुम्हाला फुकट मिळाला, पण तो कधी लक्षात येतो आपण? जेव्हा श्वास संपतो तेव्हा आपण नाकाला काहीतरी लावून बघतो, सूत आहे का बाबा जिवंत, म्हणजे आहे का ते ऑक्सिजन, श्वास आहे का? पण तेच श्वास तुम्ही जिवंतपणे ज्या वेळेला अनुभव होता त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्ही ती पॉवर ऑफ सायलेन्सचा आनंद घेऊ शकता. आणि यामध्ये महत्वाच्या गोष्टी काय काय होतात तर त्या खरंच बघण्यात आहे. खास करून कम्युनिकेशन म्हणजे संवाद आणि रिलेशनशिप म्हणजे नातेसंबंधासाठी फार महत्वपूर्ण होतं. सायलेन्स संबंध वाढवते. तुम्ही बोलताय, समोरचा बोलतोय, तुम्ही बोलताय, समोरचा बोलतोय, दोघे एका वेळेला बोलताय, ऐकतंय कोण? कोणच ऐकत नाही. मग यांना संवाद झाला असं म्हणता येईल का? काहीच कनेक्शन नाही. दोघंही बडबडतायत आणि शेवटी दोघांनाही एकमेकांचं म्हणणंच पटणार नाही, कारण का ऐकलंच नाही.
पण ज्या वेळेला तुम्ही ऐकायला लागता, समोरच्याला बोलायला देता, ऐकता, त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुमचा संवाद वाढतो. आणि याला सक्रिय ऐकण्याचं प्रोत्साहन देणं म्हणतात. याला सक्रिय ऐकणं म्हणजे तुम्ही सायलेंटमध्ये समोरचा बोलतो, तुम्ही झोपा काढता नाही का, तुम्ही व्हॉट्सअपवरती खेळताय नाही, आम्ही गप्पा आहे ना, अरे पण तुम्ही वेगळं करता. समोरच्या व्यक्तीला त्याला बोलण्यास प्रवृत्त करणं, त्याच्याकडं त्याला बोलता बोलता करून तुम्ही ऐकून त्याच्याकडनं जे आपल्याला पाहिजे ते काढून घेणं, ती गोष्ट फार महत्वाची आहे. आणि जेव्हा तुम्ही ऐकता त्याच वेळेला समोरचा व्यक्ती तुमचा ऐकतो. तुम्ही समोरच्याला नव्वद टक्के बोलू दिलं तर तुमचे दहा टक्के एकशे पन्नास टक्के त्या शंभर टक्के बोलण्यापेक्षा जास्त प्रभावकारी ठरतात, कारण ते निमूटपणे ऐकले जातात. कारण का समोरच्यालाही वाटतं अरे आपलं नव्वद टक्के ऐक, आपण जे काय बोललो ते ऐकलंय, याचं तर ऐकलंच पाहिजे. मोठमोठे लीडर्स म्हणजे नेतृत्व हे वाटाघाटींच्या वेळेला या पॉवर ऑफ सायलन्सचा वापर करतात. आपल्या भारतीय नेत्यांमध्ये जर विचार करायचा झाला तर अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान हे त्या पॉवर ऑफ सायलन्सचा तर सर्वात बाप म्हटलं पाहिजे. दीड दीड दोन दोन मिनिटात तो मोठा पॉज, आणि त्या पॉज हा व्यक्ती घेणार हे सगळं माहिती असणार, विशिष्ट जागी पॉज, उगीच काहीतरी पॉज घेतला म्हणून काय, श्वास लागला म्हणून श्वास नाही, विशिष्ट जागी म्हणजे जिथे मला माझं म्हणणं लोकांनी ऐकावं असं वाटत असेल तेव्हा मी शांत राहिलो आणि मग ते वाक्य मी सांगितलं की जे लोकांनी शांतपणे ऐकलं. अर्थात त्याकरता तुमची तेवढी लायकी किंवा ताकद पण असायला लागते. पण एक गोष्ट नक्की, पाच जण बोलतात, सगळे एकमेकांशी बोलतात, जो शांतपणे ऐकत असतो तो कमांड करतो, अटेन्शनचा कमांड तो करतो. कारण ज्या वेळेला तो बोलतो तेव्हा बाकीचे गप्प होतात, अरे ह्याचं बोलणं आम्ही ऐकलंच नाही, सगळेच बोलतात, तू बोल आता काहीतरी. आणि एक प्रकारचा तो लोकांचा ऐकतो म्हणून त्याच्यावरचा विश्वास आणि त्याचा एक अधिकार प्रस्थापित करत जातो. याचं म्हणणं आम्हाला ऐकायला आवडतं का? कारण हा आमचं म्हणणं ऐकते, हे कधी वाक्य बोलता येणार नाही. आणि जो शांतपणे ऐकत असतो तो खऱ्या अर्थाने ऍक्च्युली माहिती गोळा करत असतो. अरे काय बोलतोय हे, काय बोलतोय, कोणाकोणाच्यात वाद आहेत, काय बोलावं आणि काय बोलू नये. एकदा बोलल्यानंतर पण परत ए मला हे बोलायचं नव्हतं, हे तर वाक्य नाही बोलताय.
शब्द हे बाणासारखे सुटले की ते मागे फिरवता येत नाहीत. मग कधी कधी ठीक आहे विचार करीन, नाही किंवा हो म्हणण्यापेक्षा विचार करीन हे म्हणणं खूप महत्त्वपूर्ण ठरतं. खास करून अगदी गंमत गमतीचाच भाग म्हटला तर कुठच्याही मुलीला समजा मुलाने विचारलं की मला तू आवडते आणि मुलीने सांगितलं तुझं तोंड बघितलं का तू, तर मला तुझ्यात इंटरेस्ट नाही. आणि दुर्दैवाने तिच्या तोच मुलगा कालांतराने एवढा मोठा झाला की तिला त्याच्याकडे मागे फिरण्याची पाळी आली. तर काय अवस्था आहे. मग त्यावेळेला तिने म्हटलं असेल ठीक आहे तू माझा प्रपोजल मी विचार करीन, आज नाही, मी कधी विचार करीन, मी विचार करीन. आणि ती सायलेंट झोनमध्ये रिलेशनशिप डेव्हलप करता येते. आता शेवटी जाता जाता आध्यात्मिक विकासाकरता पॉवर ऑफ सायलन्स सर्वात महत्वाचा. आध्यात्मिक संबंध अधिक खोलवर वाढतो. तुम्ही जेव्हा शांत राहता तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही आत्मचिंतन वाढवता, तुमचं खऱ्या अर्थाने आध्यात्मिकरित्याची शक्ती ती वाढीस लागते. आत्मनियंत्रणाला एक प्रकारे प्रोत्साहन देता आणि त्यामुळे तुम्ही एक प्रकारे एक वेगळी अनुभूती घेता, आनंदी दिसता, उत्स्फूर्त दिसता, त्रासलेले नसता आणि लोकांना हवे असे वाटणारे होता. तुम्ही शंभर शब्द बोलण्यापेक्षा एक शब्द बोला, पण तो महत्वाचा ठरतो. पण तो एक शब्द कधी बोलायचा तो तुम्ही ठरवायचा असतो, पण वायफळ बडबडण्यापेक्षा शांत राहणं हे नेहमीच चांगलं. पॉवर ऑफ सायलन्स ओळखायला शिका. आजचा विषय शांततेची शक्ती याबद्दल होता आणि याकरता मी तुमच्यासमोर माझा विषय मांडला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.